नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipe तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बघणार आहोत kids tiffin special paneer cheese stuff paratha. इथं जो आहे तो मी पराठा दोन प्रकारे केलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर एक जो आहे आपली साधी कणिक असते त्यात स्टफ करून केला आहे आणि दुसरा जो आहे तो बीटरूटचा जो आपण पराठा करतो हा त्यात स्टफ करून केलेला पराठा आहे. तर बघूया यासाठी लागणारे साहित्य आणि कृती. इथं जे आहे पनीर स्टफ पराठा करण्यासाठी बीटरूट पराठ्याची मी ऑलरेडी कणिक भिजवून घेतली ती जेव्हा सकाळी मुलासाठी टिफिन केला होता तेव्हाच. तर आता आपण इथं पनीर किसून घेत आहोत आणि त्या किसलेल्या पनीरमध्ये 1 टीस्पून चिली फ्लेक्स आपल्याला टाकायचे. मुलं किती तिखट खातात त्या प्रमाणात आपल्याला हे चिली फ्लेक्स टाकायचे. त्याच्यानंतर मी 1/4 टीस्पून काळी मिरी पावडर टाकते आहे आणि 1 टीस्पून ऑरिगॅनो टाकायचं आहे. हे सर्व टाकून झालं की यात आपल्याला वरून पुन्हा एकदा मुलांचं फेवरेट चीज आपल्याला यात किसून घ्यायचं आहे आणि चीज किसून झालं की तेही एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही जी बीटरूटची कणिक आहे त्याऐवजी तुम्ही पालकचाही पराठा बनवू शकतात. पालकमध्येही हा पराठा खूप छान लागतो आणि अजून एक हेल्दियर व्हर्जन तर आपल्याला ह्या पराठ्यामध्ये भेटू शकतं. आता इथं मी बारीक कट केलेला कोथिंबीर टाकून घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेला आहे. सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर जो आहे आपला जो कणकेचा गोळा आहे त्याची मी पारी बनवून घेते. म्हणजे पुरणपोळीसाठी आपण ज्याप्रमाणे वाटी बनवतो त्याप्रमाणे मी इथं वाटी बनवून घेत आहे आणि आपलं जे स्टफिंग तयार केलेलं आहे पनीरचं तर ते आपल्याला यात स्टफ करून घ्यायचं आहे. आता ही आपली वाटी तयार झालेली आणि मी जे आहे पनीर चीजचं जे आपलं स्टफिंग तयार केलं आहे ते मी यात भरून घेते. याला सर्वीकडून छान पॅक करून घ्यायचं आहे. यावर पुन्हा एकदा थोडंसं आपण चीज किसून घेऊया, म्हणजे तो पराठा जो आहे मुलांना अजूनच फेवरेट, अजूनच जास्त आवडतो खायला. चीज म्हटल्यानंतर मुलांचं ते ऑल टाईम फेवरेट असतं. तर आपला जो आहे पराठा वाटी, आपली जी पराठ्यासाठी आपण वाटी बनवून घेतली होती ती व्यवस्थित सर्वीकडून पॅक करून घ्यायची आहे आणि दोघं साईडने कोरडं पीठ लावून आपल्याला हा पराठा बारीक पराठा असं लाटून घ्यायचा आहे. सर्व साईडने एकसारखा पराठा आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. हा जो पराठा आहे सर्वीकडून एकसारखा लाटून घ्यायचा आहे. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे पालक प्युरी वापरून तुम्ही पालकचाही पराठा करू शकता आणि त्यातही सेम स्टफिंग भरली तरी चालेल, तेही एक हेल्दियर व्हर्जन होतं. मुलं तोही पराठा खूप आवडीने खातात. किंवा आपली जी साधी चपातीची कणिक असते त्यातही तुम्ही सेम स्टफिंग भरून पनीर पराठा करू शकतात, तोही खूप छान होतो. आता जो आहे आपला पराठा लाटून झालेला आहे. मी इथं तव्यावर तेल टाकून घेते किंवा तूप गरम करून घेतलेलं आहे, तूप टाकून घेते आणि जे आहे आपल्या पराठ्याला दोघं साईडने तूप छान लावून घ्यायचं आहे आणि त्याला छान असं दोघं साईडने आलटून पालटून भाजून घ्यायचं आहे. खूप छान खमंग असा आपला हा पराठा तयार होतो आणि टेस्ट तर खूपच भन्नाट आणि मुलांच्या टिफिनसाठी खूप छान पर्याय आहे, खूप हेल्दी हा पराठा तयार होतो. आता आपला जो पराठा आहे दोघं साईडने छान खरपूस भाजून झालेला आहे. मी तो एका प्लेटमध्ये काढून घेते.
इथं जे आहे मी कणकेचं आपलं साधी जी कणिक असते पोळ्यांची ती घेतलेली आहे. त्यात जे आहे स्टफिंग भरून घेते आणि चीज किसून घेते. आणि जो हा पराठा आहे हा पण आपल्याला सेम प्रोसेसने लाटून घ्यायचा आहे आणि भाजून घ्यायचा आहे. मधला थोडासा व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला आहे, स्किप झालेला आहे, काही हरकत नाही, पण सेम प्रोसेसने आपल्याला हा पराठा करून घ्यायचा आहे आणि यालाही तव्यावर दोघं साईडने खमंग असा भाजून घ्यायचा आहे. मुलांच्या टिफिनसाठी तसेच सकाळच्या नाश्त्यासाठी खूप हेल्दियर हा पराठा होतो आणि तेवढाच टेस्टीही लागतो. तर नक्की करून बघा मुलांच्या टिफिनसाठी पनीर चीज स्टफ पराठा. तर इथं जे आहे आपला पनीर चीज स्टफ पराठा तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी घाईच्या वेळेस हा पराठा करून बघा व तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा व अशाच छान छान नवनवीन रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी इथे तुम्हाला थोडासा पराठा ओपन करून दाखवते किती छान स्टफिंग भरलं गेलं आणि तितकाच सॉफ्ट हा पराठा झाला आहे. मी इथं पुदिन्याच्या चटणीसोबत हा पराठा सर्व केलेला आहे आणि खूप हेल्दी तसेच मुलांना आवडणारा हा पराठा आहे. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. अशाच छान छान नवनवीन रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच Kashvi Recipe या माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. तोपर्यंत धन्यवाद.